ओके, आता श्वास घेत तुम्हाला पहिला ओटीपोटाचा भाग खाली, सीट न उचलता मागून पहिला बेंबीच्या इकडचा भाग, मग मग मिडल स्टमक, आणि इथे आता थांबायचं आहे, याच पोझिशनला थांबायचं. एकदम नॉर्मल ब्रिदिंग ठेवायचं आहे, घाईघाईमध्ये श्वास नाही घ्यायचा. आता बऱ्यापैकी फ्लेक्झिबिलिटी असेल तर तुमचं फोरहेड म्हणजेच कपाळ टेकलं जातं, आणि जर नवीन असाल, बिगनर असाल तर अशा प्रकारे थोडंसं त्यात अंतर असतं, पण थोड्या वेळाने ते जाईल. ॲज अ बिगनर लेवल हे it's okay की हे इतकं आहे, पण पोट तुमचं तुमच्या दोन्ही थाईजवर, मांड्यांवर प्रेस झालं पाहिजे, दाबलं गेलं पाहिजे. का का तर तुमचे जे पाचनतंत्र आहे, पोटातलं डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे, त्या सिस्टीमवर अपर बॉडीचं प्रेशर येतं आणि जे डायजेस्टिव्ह ऑर्गन आहेत, जसं की जे पाचक रस पाझरतात ते जे ऑर्गन आहेत, त्या ग्रंथी आहेत, त्यांच्यावर हा प्रेशर येतो आणि तो प्रेशर आला की ते पाचक रस बरोबर भूक लागते वेळेवर, तुम्हाला टाईम झाला की, आणि पाचक रस पण पाझरतात. आता बघा, मग अशी डोकं बऱ्यापैकी वर होतं, आता खूप खाली आलं आहे व्यवस्थित, आणि मला असं वाटतं की आता टेकेल आणखीन थोड्या वेळात. सीट न उचलता डोकं टेकलं की तो आसन, वज्रासन मुद्रा बरोबर आहे. पण जर तुम्ही मागून सीटवर उचलून डोकं टेकलं तर ते चुकीचं आहे, रॉंग आहे. याच्यामध्ये पोटावर जे फॅट्स कमी व्हायला मदत होते, पण याच्यामध्ये दक्षता अशी आहे की पोटावर ज्यांचं ऑपरेशन झालेलं आहे तीन महिन्यापूर्वी किंवा रिसेंटली कोणाचं सर्जरी झालेली आहे किंवा खूप मोठी सर्जरी झालेली आहे, तर त्यांनी हे आसन करताना आपल्या तज्ज्ञ किंवा आपले जे शिक्षक आहेत त्यांच्या नजरेखाली आसन करावं. आता आपण सोडणार आहोत, बऱ्यापैकी सगळ्यांची डोकी खाली गेली आहेत. श्वास घेत वर यायचं आहे, श्वास सोडत दोन्ही हात साईडला असे घ्यायचे. आता याचा दुसरा प्रकार, दोन्ही नीजमध्ये स्पेस घ्यायचं आहे, अंतर घ्यायचं आहे, नीजमध्ये जास्ती अंतर घ्यायचं आहे, <coughs> मध्ये जवळजवळ एक फूट अंतर, जसं की मॅडमनी आता घेतलं तसं असं एक फूट अंतराचं हे, ठीक आहे. आता दोन्ही हात जे आहेत ते समोर टेकवायचे, तुमच्या समोर टेकवायचे, हां बरोबर. हां, आता हे जे हात आहेत त्या हातांना असं ड्रॅग करत, असं घसरवत, घर्षण करत पुढे न्यायचे जिथपर्यंत जातात तिथे. इथेही सीट जास्त वरती उचलायची नाही. आता तुमची छाती खाली येईल, हात पूर्ण सरळ जाऊ देत पुढे. हा मध्ये हाताच्या अंतर ठेवा, तुमचं डोकं जेवढं आहे तेवढं अंतर दोन हाताच्या पंजांमध्ये ठेवा, दोन हाताच्या पंजांमध्ये. पाठक सर, हातात अंतर, अशा प्रकारे अंतर. आता तुमचं पोट खाली येईल पहिलं, दोन्ही नाही, सीटवर नको.
सीट सीट तुमच्या टाचांवर येऊ दे महेंद्र सर. हां, मागे या थोडंसं. इकडे यांनी बघा केलं तसं पाठक सरांनी, तुमचं पोट असं इकडे मांडीवर येईल, पाटून जुळलेले, अंगठे जुळलेले असणार आहेत आणि पुढून फक्त नीज हे आहे.
पाय जॉईन करायचे.
आणि यासाठी कपडे लूज असायला हवेत. म्हणजे हा इथे मुद्दा आला म्हणून सांगते, जर तुमचे कपडे टाईट असतील किंवा पॅन्ट तुमचं सलवार लेडीजमध्ये किंवा जे तुमचे पॅन्ट किंवा वरची कुर्ती किंवा टी शर्ट टाईट असेल, अशी आसनं करताना आपल्याला खाली जाताना, डोकं टेकताना आणि मांड्यांमध्ये अंतर घेताना त्रास होतो, कारण ते कपडे टाईट असल्यामुळे आवळले जातात पाय. सो त्यासाठी लूज पॅन्ट असणं, लूज कपडे योगासाठी का असावे ते याचं कारण तेच आहे की अशी आसनं करताना आपल्याला इझिली मूव्ह होता येत नाही, हालचाल नाही करता येत. पाठक सर अजून थोडेसे नीज बाहेर काढा, गुडघे तुमचे अजून थोडे बाहेर काढा. हां, म्हणजे पोट पहिलं खाली जाऊ द्या. बेंबीचा जो भाग आहे, नेवल रिजन, हां, तो खाली येईल आणि चेस्ट टच करा, छाती टेकली जाईल तुमची. आणि आता हे चिन टच करायचं आहे, हनुवटी टेकायची आहे, हनुवटी टेकायची आहे. दोन्ही हाताचे पंजे टच असतील. खूप छान आसन आहे, कारण याच्यामध्ये हिप ओपनिंग एक्सरसाइज आहे की ज्यांचा हिप जॉईंट, माकड हाडाचं जे शेवटचं स्पाईन आणि त्याच्या खालचा भाग आहे तो जर टाईट असेल तर तुमचा कमरेचा जो भाग आहे तो वरती उचलला जातो, तो खाली टाचेला टेकत नाही. अशा प्रकारे इथे टाचेला टेकलेला आहे तसा तो सीटचा भाग टाचेला टेकलेला होतो. आणि जर नवीन असेल, बिगनर असेल तर अशा प्रकारे तो वर उचललेला असतो. तर तो हळूहळू प्रॅक्टिसने तुमचा तुमच्या हिल्सवर येतो, तुमच्या हिप्सचा भाग हिल्सवर टच होतो. आणि जर तो टच क डोकं टेकू नका, नसेल टच होत तर मागेच जाऊ दे, अजून सीट मागे जाऊ दे. आता आपण सोडणार आहोत, जसं घेतलं तसंच सोडायचं आहे. दोन्ही हात मागे घर्षण करत, ड्रॅग करत मागे मध मध्येपर्यंत आणायचे, हात बाजूला आणि दोन्ही गुडघे जॉईन करायचे. ठीक आहे. तिसरं आसन आपण करतोय भुजंगासन. आता पोटावर झोपायचे, दोन्ही पाय सरळ, चिन टच, हात मागे शरीराच्या बाजूला. पहिली एक नंबरची स्थिती, हाताचे पंजे टच, मागे, हात मागे. एकला पूर्ण शरीर सरळ, हात मागे. पाठक सर हात मागे शरीराजवळ. पहिले हनुवटी टेकलेली, हाताचे पंजे कसे सांगितले मी या स्थितीमध्ये कसे असतात हाताचे पंजे तुमच्या मॅटला पालथे. हां, श्वास सोडून द्या. आता कपाळ टेकायचे, दोन्ही हात प्रॉपर छातीच्या बाजूला, हाताचे पंजे टच आणि हाताची कोपरं वर.
आता इथे श्वास सोडा, पाय जुळवून घ्या. काय काय वेळेला असं होतं, आपण बघतो की पाय वर डोकं उचललं की पाय असे वेगळे होतात, मध्ये अंतर येतं पाय, तर ते नको यायला म्हणून आधीच जुळवून घ्यायचे. काय काय वेळेला पाय टाईट असेल आणि मांड्या टाईट असतील तर ते उचलल्यानंतर पण त्याच्यामध्ये डिस्टन्स येतं, तर तो हळूहळू प्रॅक्टिसने तुम्ही कव्हर करू शकता. तर श्वास घ्यायचा आहे, डोकं, मान, छाती वर उचला. पहिलं डोकं उचला, मग मान, मग छाती, हात सरळ होईपर्यंत वरती यायचं आहे, हाताची कोपरं सरळ, डोकं मागे. आता इथे डोकं मागे असणं गरजेचं आहे, कारण चोवीस तास सतत काही ना काहीतरी पुढे वाकून आपण मोबाईल हातात तर असतो किंवा पी सीवर काम करतो किंवा घरात पण लेडीज लोकं खाली जास्त मान वाकून करून सर्वायकल स्पॉन्डिलायटिसचा प्रॉब्लेम सगळ्यांना होतो, मणक्यात गॅप. यासाठी या अशा आसनांमध्ये डोकं, खांदे मागे झुकले, रेटलेले म्हणू शकतो आपण, स्ट्रेच करायचे बॅक साईडला. डोळे बंद ठेवायचे, कारण डोळे उघडे असले की आसनात कमी लक्ष जातं आणि <clears throat> बाहेरच्या गोष्टींकडे जास्त जातं. आता शो सोडणार आहोत आपण हे आसन. याच्यात पाठदुखी वगैरे कंबरेचा त्रास कमी होतो, <clears throat> पण ज्यांना खूप सिव्हिअर काहीतरी सर्जरी वगैरे काय झालं आहे तर त्यांनी काळजी घेऊन हात थोडे फोल्ड करून हे आसन करू शकतात. सोडायचं, श्वास सोडत कपाळ टेकलेलं, हात मागे, चिन टच, बस, डन.